गोकुळाष्टमी अर्थात दहीहंडी हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अत्यंत महत्त्वाचा सण असून या उत्सवात राज्यातील हजारो युवक युवती गोविंदा म्हणून थरावर थर रचत हंडी फोडण्यासाठी सहभागी होतात. मात्र गेल्या काही वर्षात सरावादरम्यान आणि प्रत्यक्ष उत्सवाच्या दिवशी अनेक अपघात घडत असून अनेक गोविंदांना दुखापतींचा सामना करावा लागतोय. गोविंदांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं विमा संरक्षण मिळावं म्हणून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि युवा सेना कार्याध्यक्ष PurveshSarnaik यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी केली होती. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत यंदा राज्यातील सुमारे दीड लाख गोविंदांना गोविंदा समन्वय समिती या नियोजन समितीच्या माध्यमातून OrientalInsurance कंपनीचं विमा संरक्षण देण्यात येणार आहे. युवासेना कार्याध्यक्ष PurveshSarnaik यांनी सांगितलं की मुख्यमंत्री DevendraFadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री AjitPawar यांनी गोविंदांसाठी आवश्यक असलेली विमा कवच योजना तातडीनं मंजूर करून दिल्याबद्दल राज्यभरातील लाखो गोविंदांनी त्यांचे आभार व्यक्त केलेत. गेल्या वर्षी सव्वा लाख गोविंदांना विमा संरक्षण देण्यात आलं होतं, मात्र काही गोविंदा त्यापासून वंचित राहिले. यंदा ही त्रुटी दूर करत विमा कवचाची मर्यादा वाढवून दीड लाख गोविंदांपर्यंत हे संरक्षण पोहोचवलं जाणार आहे. यावर्षी राज्यभरातील अंदाजे दीड लाख गोविंदांना विमा संरक्षण प्रदान करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत the Oriental Insurance Company Limited Mumbai या कंपनीचा प्रस्ताव शासनानं मान्य केला आहे. महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन अंधेरी पूर्व मुंबई यांच्यामार्फत आवश्यक ती कागदपत्र सादर करून विमा रकमेचा खर्च शासनाकडून अदा केला जाणार आहे. क्रीडा आणि युवक सेवा विभाग मुंबई यांना यासंदर्भात सुसंवाद आणि आवश्यक कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले. एकूण एक कोटी बारा लाख पन्नास हजार रुपये इतक्या रकमेचा विमा प्रस्ताव अंतिम करण्यात आला आहे. त्यानुसार उपसचिव यांच्या स्वाक्षरीनं जारी केलेल्या शासन आदेशानुसार संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी योग्य ती कार्यवाही करून गोविंदांच्या सुरक्षिततेसाठी ही योजना तात्काळ राबवावी असं स्पष्ट करण्यात आलं आहे.